व्यापाऱ्याची लूट करणारी सराईत टोळी अकरा लाख पंचवीस हजाराच्या मुद्देमालासह गजाआड. दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास मालेगावातील संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी मनोज मुथ्था व त्यांचे भाऊ असे कारमधून मुंबई आग्रा महामार्गाने मालेगाव शहराकडे जात असताना अज्ञात सहा आरोपींनी संगनमत करून त्यांची कार थांबवून शिवीगाळ करून कोयत्यासारख्या हत्याराचा धाक दाखवून कारच्या काचा फोडून रोख रक्कम पंचवीस लाख रुपये व खरेदी विक्रीचे रजिस्टर असे जबरीने घेऊन पळून गेले. त्याबाबत मालेगाव किल्ला पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे दहा दोन, तीनशे चोवीस चार, तीनशे बावन्न तीन, पाच, एकसष्ट दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर घटनेच्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनानुसार अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक मालेगाव कॅम्प विभाग सूरज गुंजाळ, विभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण विभाग नितीन गणापुरे यांनी तात्काळ घटनास्थळावर भेट देऊन घडलेल्या परिस्थितीची पाहणी केली. सदर घटनेतील अज्ञात आरोपींचा शोध घेणेकामी वरिष्ठांचे मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, किल्ला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी डोईफोडे, विशेष तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सूचना देण्यात आल्या. त्यानुसार पोलीस पथकांनी आरोपींचे वर्णन व त्यांची गुन्हा करण्याची पद्धत तसेच त्यांनी गुन्हा करताना वापरलेल्या मोटरसायकलींचा माग काढून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता त्यातील गुन्हेगार हे मालेगाव शहर व नजीकच्या गावातील असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून पोलीस पथकांनी सहा सराईत गुन्हेगारांना निष्पन्न केले. त्यापैकी अटक करण्यात आलेले पाच आरोपितांना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी घटनेच्या दिवशी संगनमत करून त्यातील फिर्यादी हे त्यांच्याकडील किराणा दुकानातील रोख रक्कम घेऊन घरी जात असताना गाडीला कट मारलाय असा आरोप करून त्यांची कार थांबवून कारच्या काचा धारदार कोयत्याने फोडून फिर्यादीस कोयत्याचा धाक दाखवून रोख रक्कम जबरीने चोरून नेल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींचे कब्जातून वरील गुन्ह्यातील चोरून नेलेल्या रकमेपैकी सात लाख वीस हजार पाचशे रुपये रोख व चोरीच्या पैशातून विकत घेतलेला पंचावन्न हजार रुपये किमतीचा आयफोन मोबाईल तसेच गुन्ह्यात वापरलेल्या दोन पल्सर मोटरसायकल व एक स्कूटी असा एकूण अकरा लाख पंचवीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यातील आरोपितांना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांची आठ दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक करीत आहे. यातील आरोपी हे नाशिक ग्रामीण जिल्हा अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरुद्ध यापूर्वी मालेगाव तालुक्यातील छावणी, किल्ला, वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशन तसेच धुळे जिल्ह्यातील मोहाडी पोलीस ठाणे येथे खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, घरफोडी, चोरी, दुखापत, पॉक्सो, आर्म ॲक्ट या सदराखालील अनेक गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी हे मालाविरुद्ध व शरीराविरुद्ध गुन्हे करणारे सराईत गुन्हेगार असून त्यांचेकडून वरील गुन्ह्याचे तपासात आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, किल्ला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी डोईफोडे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल भोडे, पोलीस हवालदार गिरीश निकुंभ, सचिन देसले, शरद मोगल, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, किशोर बोडके, रोहित पगारे, विशेष तपास पथकातील अंमलदार दिनेश शेरावते, सचिन बेदाडे, राकेश जाधव, राम निसार, किल्ला पोलीस स्टेशनचे अंमलदार सचिन भांबरे, पंकज भोये, विशाल तावडे, संदीप राठोड, प्रसाद देसले यांच्या पथकाने वरील दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, मालेगाव.